मी दिसते की तिकडे तू धरला माझा मोबाईल तसा. <laughs> कॅमेरामॅननी कॅमेरा व्यवस्थित धरलेला नाहीये, त्याच्यामुळे काही शूटिंग तुम्हाला दिसत नसेल. 8 दिवस राहणार आहेस ना आता?
जेवायला अगं बा.
मग
ते मामा यायचा ना परवा दिवशी मला.
नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्त आणि मजामध्येच असाल. तुम्हा सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. जसं की तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल आणि अगोदर आता क्लिप पण पाहिली असेल की माझी आई आली गावावरनं आणि उद्या आहे संक्रांत, तर ती माझ्या मावशीकडे गेली आहे. खूप खुश आहे, खूप भारी वाटलं ते आल्याच्यानंतर. तुम्हाला मी त्या माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलंच असेल. तर आज भोगी आहे आणि आमच्या इकडे आज रविवारचे उपवास पण असतं सगळ्या बायकांना ज्यांचे लग्न झाले त्यांच्यासाठी. तर त्याच्यामुळेच मी आज हातामध्ये अशा बांगड्या घातल्या, तर असं जरा ही वाटलं पाहिजे लग्न झाले म्हणून. तर पूजा वगैरे पण केली, ते पण तुम्ही पाहिलीच. तर आता मी बाहेर गेलते सामान आणायला. जे ओवसा वगैरे असतो तो अक्काने गावावरून आणला आणि बऱ्यापैकी सामान गावावरून आणले, पण जे गावाकडे नाही भेटलं ते असं मी काहीतरी आता आणायला गेलेली. वालाची शेंग ती विसरली आणायचं, मामाकडे होत्या पण ती तिकडे गेलीच नाही आहे. तर मग ते आणायला गेलेली आणि मग उपवास सोडण्यासाठी आम्ही त्याचा स्वयंपाक बनवणार आहे. तर ती मावशीकडे गेली, ती पण येईल तोपर्यंत. तर तयारी करायची मला त्याची. आणि अजून थोडंसं किराणा सामान वगैरे आणलं. हे सामान जाऊन आणलं इकडे मी थोडं हे आणि इकडे थोडंसं संपलेलं होतं माझं किराणा सामान. उद्या उपवास आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक, तर ते पण घेऊन आले. इकडे सगळं स्वतःसाठी जरा मेहंदी वगैरे लावा म्हटलं आणि व्हॅक्स घरीच करत असते तर त्याचा डबा घेऊन आले. करणं होतं का नाही माहिती नाही, पण घेऊन तर आले. आणि तुळस, खूप दिवस झालं माझी तुळस आहे ना. सो हे सामान आणलं आहे मी इकडे, थोडंसं भाजीपाला आणि हे इकडे थोडं किराणा, कारण की उद्या पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा, त्याच्या लागणारं त्याच्यासाठी आणलं आहे. आणि इकडे स्वतः माझ्या स्वतःसाठी आणले हे मेहंदीचा कोन आणि व्हॅक्स, कारण की व्हॅक्स करणं होतं का माहिती नाही, पण घरी आले घेऊन, घरीच करत असते मी. इकडे तुळस आणली कारण खूप दिवसापूर्वी माझी तुळस जळून गेलेली, तर म्हटलं उद्या तुळशीला ओवसायचं असतं, तर घरी तुळस नसल्यावर कसं ना, तर तुळस पण घेऊन आली. आता हिला मी लावणार पण आहे. तर आता पटपट आवरते सगळं काम, अजून खूप करायचं आहे. हॅक्स पण केलं नाही, काहीच नाही. उद्या सण आला आहे, कारण की असंच होतं, काही जर असलं तरी माझं खूप काही गडबडीत असतं. तर चला असेच कनेक्ट राहा आणि अक्का आल्यावर सगळ्या गप्पा वगैरे होणार आहेत आज आमच्या, तर असेच कनेक्ट राहा ह्या ब्लॉगमध्ये आपल्या. तुळस पण झालेली आहे लावून आणि खाली थोडीशी माती सांडली आहे, त्याला धुवून घ्यावं लागेल. आता छान दिसतीये.
आणि आत्ता चालू केलेली आहे मी संध्याकाळच्या उपवासाची तयारी, जे की आम्हाला उपवास सोडताना जे बनवायचं आहे ते. तर आज भोगीचं सर्वांना माहीतच आहे, आपण मिक्स व्हेज भाजी बनवतो. सर्व प्रकारच्या भाज्या असतात त्याच्यामध्ये ते, आणि भाकरी बाजरीची, त्याला तीळ लावून. तर अजून एक भाजी म्हणून मी वांग्याची भाजी बनवलेली, तर तीच तिकडे मी बनवत होते. आणि मिक्स व्हेज भाजी आणि भाकरी पण बनवलेली. तर आता अक्का काय लवकर आली नाही, तर मी हे सर्व आता बनवून ठेवते. ती आल्याच्यानंतर मग आम्ही जेवूया. आणि अजून अक्का ते आलेले नाही तर माझी स्वयंपाकाची तयारी झालीच आहे. जसं तुम्हाला दाखवलं मी मिक्स व्हेज जी भाजी असते ते बनवते आहे आणि वांग्याची भाजी बनवली गावाकडल्या ज्या पद्धतीने बनवतात त्या पद्धतीनं, कारण अक्काला तशीच आवडते. तर आता ते येतीलच, आल्याच्यानंतर गरम गरम भाकरी बनवणार, मग आम्ही दोघी उपवास सोडणार. तोपर्यंत माझं दुसरं काम करत होते मी. आणि खाली मला मॅसेज होतं दुसऱ्या फोनवरती, तर मी पाहते ते. तर चला बघू अक्का आल्याच्यानंतर अक्काची रिॲक्शन, तिला माझी भाजी आवडते की नाही, कारण मी कधी असं बनवलेलं नाही आहे, कधी तिनं माझ्या हातच्या अशा भाज्या खाल्लेल्या नाहीत. कारण मी तिच्याकडे गेलं तर तीच बनवते, इथे आलं तरी कधी कधी तीच भाज्या बनवते. तर आज ती मावशीकडे गेले तर मी बनवली, तर आता काय माहिती काय करते. तर चला. आणि इकडे घेतली आहे मी बाजरीची भाकरी बनवायला. अक्काची वाट पाहून पाहून खूप झालं, पण ती काय लवकर येत नव्हती आणि मला खूप भूक लागलेली, कारण सकाळपासून उपवास होता आणि मी खिचडी खाल्लेली नाही, त्याच्यामुळे मला खूप भूक लागलेली. फक्त फळं खाऊन पोट म्हणजे असं कसं तरी होतं आणि मला ॲसिडिटी होती, त्याच्यामुळे मला जास्त त्रास होता. म्हटलं चला पटकन भाकरी बनवूया आणि अगोदर खाऊनच घेऊया. तर इकडे बाजरीची भाकरी बनवतात आमच्या इकडे गावाकडे आणि सर्वांकडेच बनवत असतील. आणि हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकरी खाल्लेली चांगली असते, कारण ती जास्त उष्ण असते म्हणून.
तर अशी भाकरी बनवून घ्यायची चांगली आणि त्याच्यावरती तीळ लावून घेतात असे. मी तर एका साईडने लावलेली, अक्का परत दोन्ही साईडने लावायचे, पण मला काही कळलं नाही कसे लावात म्हणून, तर मी फक्त एका साईडनं अशी लावून घेतलेली आणि वर टाकून त्याला मस्त शेकून भाजून घ्यायची. आणि तीळ असं जळतात वगैरे असं मला असं वाटलं अगोदर, पण भाजल्याच्या नंतर काही नाही, छान होतात ते. तर मस्त अशा भाकरी बनवल्या आणि ती यायच्या अगोदरच जेवेल मी, कारण की तिला यायला अजून भरपूर टाईम आहे, कारण तोपर्यंत मला काय आता दम निघत नाही आहे. तर चला,
आणते तिकडं आणि मी येते.
छान दिसतं पण, छान दिसतं आपण तिथे पाठीमागची बिल्डिंग पण
हा. हम्म. छान काय.
छान. काय आत्ता अक्का आली आहे आणि आम्ही चाललेलो आहोत खण आणण्यासाठी. तर मी तिला पाहते इकडे किती आमच्या पाठीमागे एक मोठी बिल्डिंग चालू आहे, ते त्याच्याबद्दल ती बोलत होती आणि त्यासोबतच आम्ही हे थोडं सामान पण घेऊन आलो. सो आता चाललेला आहे वाण तयार करायचा. मी दिसते का?
हम्म.
मी दिसते का तिकडे?
हम्म.
तू धरला माझा मोबाईल तसा. <laughs> कॅमेरामॅननी कॅमेरा व्यवस्थित धरलेला नाहीये, त्याच्यामुळे काय शूटिंग तुम्हाला दिसत नसेल. मी वाण कशी करते, तिला धरायला लावला आणि तिने असं धरला. मी म्हणलं अगं मी दिसते का? म्हणते हा दिसत असेल काय म्हणते. अक्का शूटिंग करते सकाळ धरून तिकडे बहिणीकडे जाऊन बसली, आता आली, जेवली बी नाही, उपास बी नाही सोडला. मी ती 2 दिवसासाठी ह्याच्याकडे फिर, त्याच्याकडे फिर, सगळीकडे फिरती, जावं लागते तिला सगळीकडे, कारण त्यांच्याकडे पण जावं आहे का नाही. आणि माझा काय वाण केलेला तिला पटा नाही, म्हणते एवढ्याला असतं का, पण मी म्हणलं चालते असं एवढ्यालाच असतं.
कंच काळे पडे ना ते एका ती ह्यात मांडलं.
तो आज फिरून फिरून
काय बाय कंटाळा आला.
8 दिवस राहणार आहेस ना आता?
जेवाय त्याला अहो नाही बाय.
मग
ते मामा यायचा ना परवा दिवशी मला न्यायला तिकडे.
<laughs> मामा का तुला न्यायला नाही येणार, ते हॉस्पिटलमध्ये येणार आहे ते.
हा ना, पण लगेच दुसऱ्या दिवशी नेणार ना ते.
तुला काय करायचं लगेच जाऊन? पण तू आता शनिवारी सगळं पुढच्या रविवारी.
हे इतकी जास्त.
मग तुला काय करायची गावाला काय काम आहे?
काय मला पाणी द्यायचं, कांदे खुरपायचे, तर ते काय मला.
होय,
बिनकामाचं नाही बा, कांदा खुरपाय आलं राहिलेत काही खुरपायचे, खुरपले काही.
ते काम तर सारखं चालू असते, कांदा खुरपायचं ते. वाण बनवायचं राहिलाय. इकडे आम्ही जाऊन आणलेलं आहे हे सगळं काय खण आणि हे. आणि आता सकाळच्याला पूजा लवकर जाणार आहोत. अक्का बसली काय आणि मला ती काही बोलतीये, तर मला तिच्याशी बोलायचं आहे आता, कारण आता ती फ्री झाली आहे, लेट आली खूप आणि जेवली पण नाही अजून. तर आम्ही उद्या जाणार आहोत आळंदीला ओसायसाठी आणि मऊ पण येणार आहे. आता मीनाला कॉल करते, काल तर बोलली ती येते, आज काय माहिती. तर चला.